नमस्कार, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
पुणे विभागाची शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची यादी नव्याने तयार करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. आपल्या पुणे विभागासाठी माननीय विभागीय आयुक्त पुलकुंडवार सर त्यासाठी मतदान नोंदणी अधिकारी आहेत. तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दोडी सर त्याचे सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी आहेत आणि सर्व जे उपजिल्हाधिकारी जे आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी आहेत. आपल्या मावळ आणि मुळशी मावळ मतदारसंघासाठी मी स्वतः सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी आहे. तसेच मुळशीमधले काही गावासाठी मी पदनिर्देशित अधिकारी आहे. मुळशी तालुक्यामध्ये एकूण चार पदनिर्देशित अधिकारी आहेत. चारही जे अधिकारी आहेत ते पंचायत समिती, तहसील ऑफिस आणि प्रांत ऑफिस या ठिकाणी बसतील. साधारणतः 30 सप्टेंबर ते 6 डिसेंबर या कालावधीमध्ये पदवीधर मतदारसंघासाठी नमुना 18मधील जो मतदान नोंदणीसाठीचा फॉर्म आहे तो स्वीकारला जाईल. तसंच शिक्षक मतदारसंघासाठी नमुना 19मधला जो फॉर्म आहे तो स्वीकारला जाईल. ही जी मतदान नोंदणीची प्रक्रिया आहे ही इतर मतदान नोंदणीपेक्षा वेगळी असून प्रत्येक निवडणुकीच्या वेळी नव्याने मतदार यादी तयार करत असल्यामुळे जे जे काही पात्र पदवीधर आणि शिक्षक मतदार आहेत त्यांनी आपले नाव जे आहे ते मतदार यादीमध्ये नोंदवण्याची जी कार्यवाही आहे ती आपण सर्वांनी करून घ्यावी अशी आव्हान प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24x7 news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.